समुद्राच्या लाटांमधून उगणारी श्रद्धा, ती श्रद्धा जपणारे कोळी समाजाचे लोक आणि साडेदीडशे वर्षाची अखंड परंपरा. हा आहे श्री बहिरीनाथ वस्ताद या देवाचा सोहळा. हा सोहळा दरवर्षी बेलापूर येथील दिवाळे कोळीवाडा या गावात पार पडतात. भैरवनाथ म्हणजे बहिरीनाथ देव हा कोळी समाजाचा अधिष्ठान देव आहे. वर्षातील तीनशे पासष्ट दिवस हा देव समुद्रात विसावलेला असतो आणि दिवाळीतील लक्ष्मीपूजनाच्या आदल्या दिवशी
हा देव दिवाळी गावातील लोक समुद्रातून बाहेर काढतात आणि गावात नेतात.
तोही भक्तांच्या दर्शनासाठी. या दिवशी तब्बल दोनशे ते तीनशे बोटी समुद्रात निघतात. त्या लाटांमधून थाटामाटात देवाचे आगमन होते. कोळी लोक देवाला हात जोडून घेऊन येतात. ढोल, ताशे, जयघोष आणि भक्ताचे माहोल निर्माण होतो. देव समुद्रातून बाहेर येतो आणि त्याच क्षणी प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येतं. हा फक्त सोहळा नाही, ही मातीशी, समुद्राशी आणि श्रद्धेशी असलेली नाळ आहे. हा अद्भुत सोहळा पाहण्यासाठी दादरवरून कुर्ला, कुर्लावरून पनवेल ट्रेन पकडून बेलापूर स्टेशनला पोहोचलो. इथून पंधरा मिनिटं चालत मी दिवाळी गावात पोहोचलो, जिथे समुद्र किनाऱ्यावर सर्व गावकरी एकवटलेले होते. त्या ठिकाणी साडेसहा वाजता बोटी दिसू लागल्या आणि ज्या बोटीमध्ये देव होता त्या ठिकाणी लाल फटाक्यांच्या निशाणे दिसली. त्या क्षणी सगळे वातावरण थारावून गेलं. ढोला ताशांचा गजर, बहिरीनाथ वस्ताद की जय असा जयघोष आणि समुद्रकाठी लाखो दिवांचा उजेड. मलाही पालखीचे दर्शन घ्यायला मिळाले आणि त्या क्षणी अंगावर रोमांच उठले. ती मूर्ती, ती भक्ती आणि तो आनंद काही शब्दात सांगता येणार नाही. हा देव या गावी तीन दिवसासाठी पाहुणा म्हणून आला असतो. पहिल्या दिवशी या देवाचे आगमन होते, दुसऱ्या दिवशी याची पालखी सोहळा पार पाडला जातो आणि तिसऱ्या दिवशी या देवाचे पुन्हा समुद्रात विसर्जन केले जाते. हा सोहळा म्हणजे केवळ परंपरा नाही, तर पिढ्याने पिढ्या चालत आलेली श्रद्धेची साखळी आहे, जिथं देव, समुद्र आणि माणूस तिघेही एकाच भावनेने नतमस्तक होतात. असा हा बहिरीनाथ वस्तादाचा भव्य सोहळा एकदा तरी आयुष्यात नक्की अनुभवायला या. जय शिवराय.